हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि गुरु प्रतिपदा. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे माझं श्री गुरुचरित्र पारायणाची समाप्ती. तर माझं सकाळचं सगळी कामं आवरून झाली आहेत. गुरुवार आहे म्हटलं आणि एवढं छान शुभ दिवस आहे, तर हळदीचं लेपन कसं काय नाही होणार. सो हळदीचं लेपन वगैरे करून झालेलं आहे, रांगोळी काढली, घरातली देवपूजासुद्धा झालेली आहे. आणि मेन म्हणजे माझा पारायणाला जे नैवेद्य बनवायचं होतं ते नैवेद्य स्वयंपाक सगळा बनवून झालेला आहे. आणि मी व्हिडिओला सुरुवात आता केली आहे, कारण वेळेत सगळं पूर्ण करायचं होतं, म्हणून मी काय सकाळपासून कॅमेरा चालू करून बसलेले नाही आहे. आता व्हिडिओला सुरुवात करते सगळं झाल्यानंतर. आणि आता मी छान असं तयार होणार आहे, म्हणजे साडी वगैरे नेसणार आहे. आज गुरुवार आहे तर पिवळ्या कलरची साडी नेसायची आहे मला, तर मी साडी वगैरे नेसणार आहे. आणि मग आरती वगैरे करायची. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा. आणि स्वयंपाकसुद्धा केलेला आहे, पूजा झालेली आहे, खूप छान वाटत आहे. आणि वर्षातलं माझं हे पहिलं पारायण आहे, सो तो खूप खूप छान पार पडलेला आहे. खरं तर मला जानेवारी महिन्यातच पारायण करायचं होतं, पण ते काही कारणास्तव नाही जमलं. गावाकडे सुतक वगैरे होतं, परत मिस्टरांची तब्येत वगैरे खराब झाली, असं सगळं होतं. तर असं म्हणलं. आणि जेव्हा काही ठरवते ना तेव्हा माझं काय होतच नाही, म्हणून मी अचानकपणे पारायणला बसलेले होते. म्हणूनच माझं गुरुवारी म्हणजे गुरुवारी मी बसले होते. खरं तर पारायणला शनिवारी बसायचं असतं आणि शुक्रवारी समाप्ती करायची असती, पण असो, तर असं होतं. सो आता माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि मी जे काय पूजा वगैरे थोडंसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे स्वामींपुढं, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जेवण काय काय बनवले ते पण मी तुम्हाला शेअर करतेच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. चला तर मग, तर मी इथं करून घेतलं आहे हळदीचं लेपन, रांगोळी काढून घेतली आहे, उंबरापूजन करून घेतलं आहे. खूप छान प्रसन्न वाटत आहे, कारण व्हिडिओ बनवला नाही, फोटोज घेतलेत. माझ्या मोबाईलचा ना खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, स्टोरेज फुल दाखवत आहे सारखं, म्हणून व्हिडिओ काय होतच नव्हता. नंतर मी घेतला आहे चहा, कारण सकाळपासून खूप दगदग झाली आहे. सकाळी मी लवकर उठल्यामुळं सकाळी पण घेतला होता चहा, पण आता पण चहाची गरज होती, कारण खूप असं डोकं जडजड वाटत होतं. खूप भारी वाटलं चहा घेतल्यानंतर. आणि मग मी केला म्हणजे दाखवत आहे स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं होतं. तर स्वीटमध्ये तर होतं दूध खीर होतं, छान अशा पुऱ्या बनवल्या होत्या मी, आणि आपलं भजी पापड आणि साधे पापड होते, काही ते समोसे टाईप पापड भेटतात ते होते. आणि आणि कांदा भजी, स्वामी महाराजांना कांदा भजी खूप आवडतात, सो कांदा भजी होती. मेन म्हणजे आपली असती की घेवड्याची भाजी नैवेद्याला असतीच कंपल्सरी. सो घेवड्याची भाजी, डाळ आणि वरण होतं, डाळ भात होता, सॉरी तेच वरण डाळ भात होता. नंतर पातळ भाजीमध्ये बटाटा, वटाणा आणि फ्लावर अशी मिक्स भाजी केली होती मी आणि खूप छान झाली होती तीसुद्धा भाजी, खूप खूप भारी वाटत होती. आणि मी थोडासा नैवेद्य काढला होता, त्याच्यातलं हे दिसतंय काढलेलं आहे. आणि ही भाजी बघा, तरी वगैरे खूप छान झाली होती. आणि आजचा सगळा एकंदरीत स्वयंपाक ना खूप छान झाला होता. प्रसादाचा कुठलाही स्वयंपाक असू दे, छानच बनतो. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुरुवार आणि गुरु प्रतिपदा आहे आणि आजच माझ्या श्री गुरुचरित्र पारायणाची समाप्ती आहे. 8व्या दिवशी मी समाप्ती करते आहे. मागच्या गुरुवारी मी पारायणला बसले होते, म्हणजेच की 6 तारखेला, आणि आज आहे त्याची समाप्ती. एकदम छान अशी गुरु प्रतिपदेच्या दिवशी समाप्ती आलेली आहे माझी. तर माझं स्वयंपाक वगैरे सगळं करून झालेलं आहे. आता 10:15 वाजलेले आहे. तर मी छान अशी रेडी झालेली आहे. पिवळ्या कलरची साडी नेसलेली आहे. गुरुवार आहे तर पिवळा कलर घातलेला आहे, साडीचा नेसलेली आहे मी. आता करायची आहे आपल्याला 10:30ची आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर आणि आजची देवपूजा आणि रांगोळी हे सगळे मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. मी रांगोळी म्हणा फुलांची काढून घेतली होती अशी. तर जास्तीची रांगोळी नव्हती म्हणून मी असं फुलांचंच डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि आज गुरु प्रतिपदा होती, त्याच्यामुळे ना माझं वाचन, मंत्र, स्तोत्र पठण करायचं बाकी होतं, पण आधी नैवेद्य, आरती हे करणं खूप महत्त्वाचं होतं. नंतर आपण या गोष्टी सगळ्या करू शकतो. सो म्हणून मी आधी हे पूजा वगैरे करून घेतली आणि आता दाखवायचं आहे नैवेद्य. आणि 4 नैवेद्य दाखवायचे असतात, पण ते म्हणलं ना माझा स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे, तो नैवेद्य वगैरे दाखवलेला मी काही शूट केलेलं नाही आहे. 4 नैवेद्य असतात गुरुचरित्राच्या वेळेस, तो 4 नैवेद्य दाखवले होते मी. तर मी नैवेद्य वगैरे दाखवले होते. छान पूजा मस्त प्रसन्न झालं होतं. आणि मठात जायचं ठरवलं होतं, पण काही कारणास्तव मठातसुद्धा जाणं झालं नाही, कारण मला उद्याची पण तयारी करायची आहे. तर उद्या काय आहे, कशाची तयारी आहे, तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सुद्धा समजेल. आज काय मी शेअर करणार नाही, त्याचीच मला तयारी करायची होती, म्हणून मी मठात नाही जायला जमलं तर असू दे. तर मग छान असा नैवेद्य दाखवून घेतला. मग जेवणं वगैरे मी केली नंतर आणि बाकीच्या कामाला लागले मी, कारण ते काम पण खूपच महत्त्वाचं होतं. सो आजची देवपूजा ही गुरुचरित्राची सांगता कशा अशा एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी केलेली आहे आणि खूप खूप सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं घरामध्ये आणि मनसुद्धा शांत झालं होतं, कारण मला खूप खूप दिवसाची इच्छा होती पारायण करायचं आहे, पारायण करायचं आहे, पण ते होतच नव्हतं. त्याच्यामुळं म्हणलं की आता ठरवून नाही बसायचं, अचानकपणेच बसायचं. सो अचानकपणे बसले आणि ते खूप खूप सुंदर झालं होतं. आणि ही आजची देवपूजा पण खूप भारी वाटत होती आणि खरंच खूप छान झालं सगळं आणि स्वामींनी माझ्याकडून ते करून घेतलं. अशीच स्वामी माझ्याकडून भरपूर अशी सेवा करून घ्यावी अशीच इच्छा आहे. सो असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.